ओम शांती. आज मुरली आहे बारा पाच दोन हजार पंचवीस. बाबा सांगतात, माझ्या गोड मुलांनो, धंदा पाणी करत असताना देखील मी ईश्वरी स्टुडंट आहे असं समजा. मला शिकवणारा स्वतः भगवान आहे. शिक्षण आणि शिक्षक हे बुद्धीमध्ये नेहमी ठेवा. बाबा विचारतात, ज्या मुलांना ज्ञान अमृत स्वीकारायची सवय आहे त्यांची निशाणी काय असणार आहे? त्यांना सतत रुहानी नशा चढत राहील. सर्वांचे कल्याण करायचे आहे. कल्याण केल्याशिवाय त्यांना दुसरं काहीही सुचणार नाही. बाबा सांगतात, जर काट्यापासून फुल बनायचं असेल तर दुसऱ्यांना सुद्धा बनवलं पाहिजे. मुलांना, तुम्ही हे जाणता ना की बाबा कशासाठी आलेले आहे? तमोप्रधान पासून सतोप्रधान बनविण्यासाठी आलेले आहे. बाबा सांगतात, तुमची जी गेलेली राजाई होती ती मी तुम्हाला परत देण्यासाठी आलेलो आहे. पतित बनले होते तर मी पुन्हा पावन बनवण्यासाठी आलेले आहे. जितकी तुम्ही माझी आठवण कराल तितकी तुमची आत्मा पावन बनेल. पावन बनल्याशिवाय आत्मा घरी जाऊ शकत नाही. बाबा सांगतात, जेव्हा आत्मा ही चोवीस कॅरेटची बनेल, म्हणजे खरं सोन्यासारखी पवित्र बनेल, तेव्हा आत्मा तुमची सतोप्रधान बनून घरी जाईल आणि सतयुगाची ती मालिक बनेल. पुढे बाबा सांगतात, बाबांपासून दूर करणारा जो अवगुण असेल तर तो आहे परचिंतन. दुसऱ्यांचं ऐकणं, वाईट ऐकणं, वाईट सांगणं, वाईट बोलणं आणि वाईट करणं हा खूप खूप मोठा अवगुण आहे. बाबांना हा अवगुण पसंत नाहीये. बाबा सांगतात की तुम्ही यापूर्वी हा धोतीपणा केला, परंतु आता तुम्ही हा धोतीपणा काही करू नका. तुम्हाला ह्या अवगुणापासून अलिप्त व्हायला पाहिजे. बाबा सांगतात की देह आणि देहाबरोबर प्रीत ठेवणं म्हणजे पुराण्या सडलेल्या गोष्टींना आठवणं. आता तुम्ही याच्यापासून तुमची बुद्धी अलिप्त करून घ्या, डिटॅच व्हा. कारण तुम्हाला जोपर्यंत डिटॅच होता येत नाही, तुम्हाला स्वतः न्यारापण होता येत नाही, तोपर्यंत तुम्ही दुसऱ्यांनाही न्यारं करू शकत नाही, अलिप्त करू शकत नाही. सामावण्याच्या शक्तीद्वारा चुकीच्या गोष्टींना खरं बनविणारे तुम्ही विश्व परिवर्तक आहात.
दुसऱ्यांनी केलेले चूक बघून तुम्ही कधीही चूक करू नका. यामध्ये बाबा मम्मांची आठवण करून देतात. आपल्या मम्मांनी जीवनामध्ये एक चूक केलेली, ती पुन्हा जीवनात दुसरी चूक केली नाही, म्हणजे दुसऱ्यांदा केली नाही. बाबा सांगतात बऱ्याच वेळा बघाबघीमध्ये दुसऱ्यांनी केलं, दुसरा असा करतो म्हणून मी केलं तर काय होईल, यामध्येही आपण खूप जणांच्या प्रभावात येतो आणि दुसऱ्यांनी केलं म्हणून आपलं आपणही त्या चुका करत बसतो. बाबा सांगतात असं होता कामा नये. दुसरा जरी करत असेल तरी तुम्ही चुकीच्या गोष्टींना बरोबर करण्यासाठी तुम्ही समर्थ आहात, तुमच्याकडे तेवढी ताकद आहे. तर तुम्ही एखादा जर गलत करत असेल तर त्या गलतला गलत म्हणू नका, त्याला तुम्ही राईट ट्रॅकवर आणू शकता. पुढे बाबा सांगतात <clears throat> की जर बाबांना ह्या कार्यामध्ये तुम्ही मदत केली, बाबांचे सहयोगी बनले, बाबांच्या पावलावर पाऊल देऊन जर बाबांसमान कार्य केलं तर खरे तुम्ही विश्व कल्याणकारी किंवा विश्व परिवर्तक आहे असं म्हटलं जाईल. निरंतर योगी बनायचे असेल तर तुम्ही आता मी आणि माझं पण हे सोडून दिलं पाहिजे. संपूर्ण स्टेज बाबा म्हणतात ही कोणती आहे तर विश्व कल्याणकारी बनणं. आणि विश्व कल्याणासाठी हे मी नाही तर बाबा करत आहे. बाबा सांगतात जे माझं आहे ते माझं पण जे आहे त्याच्यात बाबांना सांगा तू बाबा तुमचं आहे. ज्याच्यामध्ये मीपणा आहे त्यामध्ये कधीही सफलता मिळू शकत नाही. कारण कायदा आहे, इथे आपण सर्वजण मेहमान आहोत, तर आपलं या ठिकाणी काहीही नाही. पुढे बाबा सांगतात की जर संपूर्ण स्टेज आणायचे असेल, ब्रह्मा बाबा समान बनायचं असेल तर त्याची परिभाषा काय आहे? संपूर्ण पवित्रता. आज बाबा अजून डीप मध्ये सांगतात की फक्त बालब्रह्मचारी राहणं म्हणजे पवित्रता नाही, तर ब्रह्मांच्या कदमावर कदम ठेवून ब्रह्मा बाबांनी जे पाऊल टाकलं, ब्रह्मा बाबांनी जे कर्म केले त्यांच्या समान कर्म करून दाखवणं म्हणजे खरं ब्रह्मचारी आहे. तर असे ब्रह्माच्या जीवनामध्ये केलेले कर्म ते आपल्या जीवनामध्ये आचरण आणणं म्हणजे खरं आहे ब्रह्मचारी बनणं. ओम शांती.